ध्येयवेडे, छंदवेडे, बंधू खाडे. तब्बल बावीस देशातील गणेश मूर्तींच्या चित्रांचा संग्रह, शिक्षक आणि पोलीस हवालदार खाडे बंधू यांचा छंद. बारा राशीनुसार तयार केले गणेशाची रूपे, गणपतीवरील अगाध श्रद्धा आणि कलात्मक दृष्टी. कारंजा येथील खाडे बंधूंनी आपल्या वेडातून एक असा छंद जोपासला आहे जो केवळ त्यांच्यासाठीच नव्हे तर अनेकांसाठी प्रेरणा बनला आहे. मोरया आम्हा तुझा छंद या नावाने ओळखला जाणारा हा छंद केवळ गणेश मूर्ती व गणेशाची चित्र कात्रणे गोळा करण्याचा नाही, तर तो गणपतीवरील त्यांची अगाध श्रद्धा आणि कलात्मक दृष्टी दर्शवतो. कारंजा येथील गोपाल आणि नरेंद्र खाडे यांनी आतापर्यंत दहा हजारांहून अधिक गणेश चित्रकात्रणे आणि शेकडो मूर्तींचा संग्रह केला आहे. गोपाल खाडे हे एक उपक्रमशील शिक्षक आहेत, तर त्यांचे धाकटे बंधू नरेंद्र खाडे पोलीस हवालदार आहेत. एका लग्नपत्रिकेवरील सोनेरी गणपतीच्या चित्राने त्यांच्या मनात अशी काही मोहिनी घातली की तेव्हापासून त्यांनी गणपतीच्या विविध रूपांचा संग्रह करण्याचा ध्यास घेतला. आज त्यांच्या या संग्रहात केवळ भारतीय गणपतीच नाही, तर जगभरातील गणपतीच्या विविध रूपांचा समावेश आहे. नेपाळ, चीन, England, America, Vietnam, Java, Bangkok, Indonesia, अफगाणिस्तानसह तब्बल बावीस देशांतील गणेश मूर्तींची चित्रे त्यांनी मोठ्या मेहनतीने गोळा केली आहेत. या संग्रहाचे एक विशेष वैशिष्ट्य म्हणजे बारा राशींनुसार तयार केलेली गणेश रूपे साकारले आहेत. उदाहरणार्थ, कर्क राशीसाठी खेकड्याचा आकार, कन्या राशीसाठी मुलीच्या रूपात गणपती जपले आहे. चित्रे तयार केली आहेत. मराठी या संग्रहात अतिशय सूक्ष्म आणि वेगवेगळ्या भावमुद्रा असलेल्या गणपतीची चित्रे आहेत, जी भिंगाशिवाय पाहणे कठीण आहे. यात बाल गणेश, ध्यानस्थ गणेश, लॅपटॉपवर काम करणारा गणेश अशी अनेक रूपे पाहायला मिळतात. जितका मोठा त्यांचा संकलन आहे, तितक्याच मोठ्या कल्पकतेने या संग्रहाची मांडणी करण्यात आलेली आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.
आम्हा दोघा भावंडांना एक आगळा वेगळा छंद आहे, गणपती चित्र आणि मूर्ती संकलन करण्याचा. आमच्या मोरया.